जय सेवालाल. कशेक छो भियाव मार गोर कटमाळो मळण भळण रो एकत्र रो सेवा भाया केगो. देखो आपेर समाजेमय सेती जास्त महत्त्व मुद्दा जे छ आज आजेर हालीमय ऊ छ आरक्षणेरो, कारण की काळेर गरज छ आरक्षण. आरक्षण न रिदो तो आपेर आंगेर पिढी शिकिये कु काही और भविष्य बणिये कु काही, बरोबर. जर वो शिकी न तो आंग वो गुलामच बणेवाळा छ आणि वो वर तयारी जो कोण कतेती तरी चालू वेगीच आणि गुलाम बनायर मानसिक गुलाम बनायर तयारी बी छ लोकूर कोरी कोरेर छ केरी छ वो एक पॉलिसी छ, पॉलिसीनुसार काम चालू छ. जसं आपेर आरक्षणेमध्ये जो कोण दुसरेनं जो कोण फायदो देरेचं, जे आपेर आरक्षण दुसरं फायदो वटारेचं आपेर नामे ती जो कोण दुसरंच लोक कास्ट सर्टिफिकेट काढन आणि स्वतः समाजेर उद्धार करेचं आणि फायदो लेरेचं आणि आपेर छेचाबर जो कोण होतं लागरे कोणी आणि होती बेकारी बेरोजगारी आणि गरिबी वाढरी समाजेमध्ये, बरोबर. एक जर घरेमार एक लागो तो पूर्ण घरेर जबाबदारी ले सकत, जर वो नज लागो तो वो जबाबदारी कुकाई पार पडी, बरोबर. ही महत्वेर मुद्दा छ. येर सोबत सोबत देखो दुसर बी मुद्दा छ वो म आवर्जून आता जो कोण तमेन केर छ आणि वो विचारेर विचार करेसरीक मुद्दा छ, वो आपण जास्तीत जास्त ध्यान देन चावचं, कारण की वो समाजेमायर मुद्दा छ आणि वो समाजेमायर मुद्दा वो जर आपण पूर्ण व्यवस्थित पर ध्यान न दिने तो सवार समाजेर आंगेर पिढी वो शिक्षणेर पहिलेच कुकाई बर्बाद वे जाय, वो देखे माय सरीक वात छ. तो ओमाईचं शेती मोठो व्यसन व्यसन आप कोणशी प्रकारे व्यसन रो, दारू रो, गंजीपत्ता रो, पुडीर रो, तमार बीडीर रो, कोणशी प्रकारे रो, ई व्यसनेम खूप काही आपेर प्र आज यंग पिढी बी बर्बाद वेरीचं, बूड तो वेरी वेरी यंग पिढी बी बर्बाद वेरीच. अभी आपण ये वाते पा आपण बोला नाही जास्त, पण ही बोलेसरीक वात छ. व्यसन वेगो, वर नंतर अंधश्रद्धा वेगो, मानसिक गुलामी विचार वेगे, वर नंतर तमारा हुंडा काही प्रथा छ, चालीरीती छ, कधीतरी बंद करे मायन चावस, बरोबर. वती जे समाजेमाई हाल वेरेचं, वती जे समाजेमाई पिढी बर्बाद वेती चारीचं, ही खूप आपेर संकट छ आपेर समाजेमाई. ये असे कारण आपेर समाजेमा असो मोठो संकट आहे वाळाचं की समाज समाजच रेवाळाचे नाही, समाजेमाई काही पिढी काही लोक असे वेरेचं की वो गुलामेर म्हणजे गुलाम वेते जारेचं आणि काही लोक गुलाम मानसिक गुलाम वेगेच, आज बी शरीर ते थोडेसे बाकीचं पण मानसिक मानसिक गुलाम वेगेच. आणि शरीरेर बी गुलामी काही दिनेर बाद में उ दे उ दूर छेनी वसो वेळ की वो पूर्णपणे मानसिक आणि शारीरिक गुलाम हे जाय.
बरोबर. एम तात्पुरती गुलामी छ, एक लॉंग टर्म गुलामी छ. तात्पुरती गुलामी दर्शक काही जर आपण दकाय दिनो, दर्शक लालच दका की ओमाई वो गुलाम बन जावच आणि आपे समाजेर विचार करेन. देखो, नशा करे वाळो, अंधश्रद्धा वाळो, गुलामी वाळो, येंदेन समाजेतीन काही लेणो देणो रेनी. जे टायमेन वो ओंदर नशा चढ जावच नी, वो टायमेन वो मनक्या रेनी, वो कोणसी समाजेर रेनी, परिवार रेनी, केरी रेनी. वो भावकी भावकीतीच लढाई कर सकत, भाई भाईतीच लढाई कर सकत, तो समाजेर काही विचार करे वाळाच. तो असे काहीतरी मुद्दाच जे मुद्दा आपण पूर्णपणे आपे समाजामध्ये हद्दपार करेन चावच. आणि ही काही सोपा बी छेनी आणि अवघड बी छेनी. जत लगस आपण प्रयत्न करेवाळ छेनी ओत लगस ही वात वेवाळ बी छेनी. आरक्षण मुद्दा तो खूप दूरेर रेगो, हे जे मुद्दा छे हे शेती मोठेच. जतलगस आपलेर मानसिक स्थिरता रेवाळ छेनी ओतलगस ऊ मनक्या आंगे समाजेबद्दल विचार करेवाळ छेनी. जे मानस मानसिक स्थितीवर बरोबरचं स्थिर छ आणि वर मुठी माईचं ऊज मनक्या समाजाबद्दल बोल सकत, न तर दुसरे माई हिंमत बी छेनी बोलेल. टांग खिचेवाळा तो बकमरच, बरोबर. तो आपण ये असे वाते डिस्कस करेन चाहूँ. अंधश्रद्धा, व्यसन, ये आपण गरिबी का वेरेचं, कारण की हुंडा हुंडाचं हुंडा काही बरं ही प्रथा समजा, हुंडा एक प्रथा प्रथा बेकारचं, ऊ आपण बाहेर काढेल, हद्द बाहेर काढेल. तो यमाई कुकाई काम करिया, यमाई काही कर सकाचा, कोणसी कार्यक्रम ले सकाचा, काही तांडो तांड काही कर सकाचा, काही तांडे माहिती काही असे लोकून निवडोसो काही जे लोक वसे काम कर सकच, ये वाते डिस्कस वे सकच, काही एक जाग बेस सकाचा, काही ये वातेर विचार वेन चावचं. आणि साथोसाथ आपल्या आरक्षणे सारू झटू उ तो लढाईचं, उ लॉंग टर्म लढाईचं, शॉर्ट टर्म लढाई छेनी. तो वर सारू झटते रेवण लागे, आवाज वटाते रेवण लागे, मळण भळण रेवण लागे, एरसाई पर्याय छेनी. जतलगस मानसिक स्थिर रेवाची वतलगस देखो, जर व्यवतो पाणी रिदो तो पियरन वापरेर कामी आवच आणि जर ऊ एक जागे रिदो तो ऊ पाणी सड जावच. जो लोकूर एक विचारश्रेणीचं एक जागे रिच एक जागे छ करतानी ऊ सडती जारीच वन समाजाबद्दल काही लेणं देणं छे. आणि जे मनक्या नदी वांगी विचारश्रेणीचं व्यवतो जारोचं ऊ मनक्या धडपड करोस समाज में. वात समजी तो जरा शेअर करते चालो आणि मन तमार सजेशन देते चालो. विचार करो ये वाते आणि मन ख तम कमेंट्स करन को की मार वात खरीच काही, ये मै काही तथ्य छक छे जो कोण. जय सेवालाल, सेन साईवर.